बसली मी साड्या दहा पंधरा साड्या आहेत.
बघा याच्या मिसनीत राडा बघा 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 बघा.
काय खाली बघ, खाली बघ.
बघा ह्यो राडा. खुशाल बसली बाई.
लाईटच नाही, काय करते? अगं बाई, लाईट नसल्यावर कसं करायचं का तिथं?
कसं करायचं काम?
तुझा ब्लाऊज दाखवते, इकडे दाखव.
वयावर करायचं ना. हां.
ब्लाऊज लय छान आलं. हुक लावलीत का माझ्या पोरीने? बघ तुझा ब्लाऊज बघ.
ब्लाऊज शिवलाय तिने माझा दिवाळीच्या साडीवरला.
कसं आलाय?
कोणचा गळा आहे ह्यो?
डिझाईन होती ना पहिलीच.
हा, पण गळा कोणचा आहे मग?
शिव गोल आहे बघ.
लांब बाया घेतल्या ना?
हा, तू दिलते ना मला.
हम्म.
आणि तुझा पायजामा ड्रेस घालून बघते का ड्रेस?
आता नाही घालीत मी ड्रेस. बरं, किती शिवले पण तू?
अगं बघ तुझा एक ड्रेस आणि एक ब्लाऊज.
अगं कमाल आहे तू, काय मला काही कळणार बा.
कापून दिलंय, लाईट नाही, लई काम पडलंय शीतल. मला काय फुकट नाही, मला बी घ्यायचे पैसे. उलट मला असं वाटतं सगळं सगळं द्यावा आणि सगळे पैसे घ्यावाच असं होतं मला बी. पण उरक माझं पुढचं उरकलं तर पाहिजेत ना. लय शिवण आहे शीतल, मला लपून बसावं लागतं इकडे तिकडे. देवा शपथ हो का, आता दहा साड्या देशील मला.
मग तुला वाटतं का पैसे देणार नाही? मग आज काय मी कॅश देऊ का आंधी?
अगं तसं नाही, अगं तसं नाही ग विषय शीतल.
हां.
मी काय बोलते की माझं असं मला असं वाटतं की सगळं देऊन टाका म्हणजे मलाच पैसे घ्यायला सोपं, पण होतच नाही तर मी तरी काय करू आता? बघ, पिको फॉल साड्या करायला बसले लाईट गेली, इकडचं करायला बसले लाईट गेली, इकडं करायला बसले पिको फॉल मशीन चालणार बघ, चालून मशीन.
आता काय सांगायचं तुला, मला मशीन चालीत आली असती तुझ्याकडे दिलीच नसती मी.
एकच ड्रेस नाही, जाऊ दे ना, मरू दे. तू कुणाला कुणाला व्हिडिओ कॉल केलाय का काय?
हा, व्हिडिओ कॉल केलाय मी.
अं, मी शटर खाली किती एवढा ड्रेस घालून बघ.
व्हिडिओ नको नको.
शटर बघ ना घालून.
नाही, आता आता नाही बाबा आपलं ताकद. मी लय आज दमले एक तर पॅकिंग नाही मारण्याची. छान शिवले की नाही मस्त?
हुक लावलेत, हुक लावलेत ना, खूप छान शिवलाय ब्लाऊज.
हुक लावले का? देवाचे दोन ड्रेस शिवले, चार ड्रेस शिव म्हणलं दोनच शिवलेत.
शिव थांब बघ, आलाय का छान गळा? मोठा नाही, छोटा नाही, मापात एकदम लावलाय. मग लेस कुठली लावा मला समजलं नाही. यात लाल फुलं होती म्हणून लाल लेस लावली. तसे बरेच कलर आहेत आपल्याकडं लेसचे, पण मला समजलं नाही कुठलं लावावा, म्हणून मग मी लाल लावलं, कारण की उठावदार दिसते ना लाल.
हम्म.
बघ ब्लाऊज घालून जा घेऊन. आणि हे दोन ड्रेस असतात माझ्याकडे अजून.
त्या दिदीचा तर तू यंदा देतच नाही का मला वाटतं.
देते ना गं बाई.
ती माही पिशी.
डबा घेऊन जाते तू?
हा.
डबा घेऊन जाते का?
हा. गिळत नाही बाई मला ते ह्याचं कशाचं कॅन्टीनचं नको वाटतं. बळच खायचं म्हणून खायचं. पोरगं किती लबाड म्हणतंय, मै मम्मी ना गेली श्रीगोंद्याला.
आयो दोन मिनिटं मी आवाज गेले.
आम्हाला कसं करताय?
आता असंच गिऱ्हाईक पळून लावतंय. मी त्याला सांगितले कुणी आलं का म्हणायचं आई गावाला गेली.
मी म्हणलं थांबा आता हिला फोन लावते आणि हिचं मुस्कळ थांबते. ते म्हणते मी म्हणलं लाव फोन. मला म्हणते तुमच्या ह्याच्यावर लावा ना. मी म्हणलं थांब मला लावून दे मग. आणि हा घ्यायच्यात ना तो नंबर सेव व्हॉट्सअपला सेव आहे आणि कॉलिंगला सेव नाही.
असला उद्या घे बाई, काही खरं नाही बघा.
हे बघ शीतल, इथं लावलं याचं पॅन्टीचं लावलं याला, मग खाली लावाय उरलं नव्हतं तर मी पिसाचं लावलंय खाली.
हां, दिवाळीच्या पासून.
काय पीस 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 आहे दुसरा, त्याच्यामुळे याचा रंग आणि त्याचा रंग थोडा वेगळा वाटतोय, पण घातल्यावर काय वाटणार नाही. घाल तू ड्रेस.
कायच रंग वेगळा आहे? थांब.
अगं कापड वेगळं आलं ना याचं आणि त्याचं थोडस
हा.
आलं का त्यांना, तेवढं घातल्यावर काय वाटणार नाही म्हणलं.
जाऊ दे. त्याला लावलं का याचं कापड?
लावलं की हे बघ, दिसतंय का?
हम्म.
घाल तू ड्रेस, ब्लाऊज मला घालून फोन कर गेल्या घरी.
हम्म.
आणि लाईट नो, काल गुरुवार सकाळपासून लाईट नाही.
ही मैत्रीण आहे, मैत्रीण बघा. आणि इमानदारीने बघा, मी ब्लाऊज कसे किती म्हणजे मी टाक टाकलेलं आहे. घरच्याला कसं मागं ठेवतात, मिसनीवाले कसे पक्की देत तुम्हाला माहिती आहे का? टेलरिंग बाईचं काम हॉकी असतं. घरचे असे थोम थोपून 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 ते कुठं ना गावाला गेले पाहिजे ना काही झालं पाहिजे. एखादी म्हणली असती, जाऊ दे, माझी मैत्रीण आहे ना, दिवाळीला छान दिसन बाई, मी तू ती ब्लाऊजच शिवून देते. पण कशाचं आलंय, तिने स्वतः नाही स्वतःचं शिवलं आणि मला पण नाही शिवून दिलं.
अवघड असतं टेलरचं लई आयुष्य, काय सांगू तुला आता.
हा बघा, टेलरचं लय आयुष्य अवघड असतं.
मग
काही खरं नाही आहे. बाया चालल्या कामावरून.
काल गुरुवार ऐकते का?
हां.
काल गुरुवार सकाळपासून लाईट नव्हती. किती वाजे?